आभार मानतो. बंधू संतोष मोहिते यांचे विशेष आभार मानतो आणि विशेष करून देवबापाने आम्हाला आपल्या सर्वांना ही संधी दिलेली आहे याबद्दल त्याची उपकार स्तुती करतो, त्याचं गौरव करतो. आता आपण रोमकरास पत्राकडे वळूया आणि याच्यामधून आठव्या अध्यायावर आपण थोडं लक्ष केंद्रित करणार आहोत. पण त्यापूर्वी थोडीशी जी पार्श्वभूमी आहे ती बघूया की रोम येथील जे विश्वासी जन आहेत त्यांना पौलाने हे पत्र लिहिलेलं आहे आणि त्या त्या ठिकाणी तो तो पहिल्यांदा त्यांच्याशी बोलताना त्यांना सांगतो की कशा पद्धतीने सगळं जग दोषी किंवा परमेश्वरासमोर शिक्षेस पात्र आहे. आणि 1:18, 1:17 पर्यंत त्यांचे अभिनंदन वगैरे सगळं आहे, अभिवादन वगैरे, आणि आपली स्वतःची तो माहिती सांगतो. त्यानंतर जे परराष्ट्रीय आहेत ते कसे पापाच्या अधीन होते ते तो सांगतो. आणि या परराष्ट्रीयामध्ये आपले भारतीय लोक सुद्धा आहेत, आपले मूळ पूर्वज सुद्धा त्यातलेच आहेत आणि ते कोणत्या पापात होते त्याची त्यांनी माहिती सांगितलेली आहे. मग यहुदी सुद्धा दोषी नाहीत, ते सुद्धा पाप करणारे आहेत हे तो सांगतो. आणि कोणीही नीतिमान नाही, सर्वजण देवासमोर दोषी ठरलेले आहेत हे तो सांगतो. आणि त्यानंतर मग तो सांगतो की प्रभू 3:21च्या पुढे प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे देवाने आश्चर्यकारक असं तारणाचं दार उघडलेलं आहे, त्याची तो माहिती सांगतो. आणि ह्या विश्वासाचा परिणाम काय आहे ते तो 5व्या अध्यायापासून सांगतो. मधल्या काळात त्याने अब्राहमाची वगैरे उदाहरणं दिलेली आहेत. आणि 6व्या अध्यायामध्ये तो सांगतो की आपण एकदा प्रभूमध्ये आल्यानंतर पाप करीत राहणं हे बरोबर नाही. परंतु 7व्या अध्यायात आमच्यामध्ये असलेला देह स्वभाव कसा दुर्बळ आहे याच्याबद्दल तो सांगतो. आणि त्यामुळे आम्ही परत वारंवार पापात पडतो, ही गोष्ट आहे. आणि मग हा लढा किती भयानक आहे हे 7:14 पासून ते 25 पर्यंत सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक प्रकारचं आपल्याला हे मिळतं, एक प्रकारची भीती वाटायला लागते की बाबा मी तर आहे ह्या देहाच्या अधीन, देवाची इच्छा आहे की मी आत्म्याच्या प्रेरणेने चालावं, परंतु आत्मा मला कसं सहाय्य करणार हा प्रश्न उद्भवतो. आणि त्याचं उत्तर या ठिकाणी पौल 8व्या अध्यायामध्ये देत आहे की हे सगळं आम्हाला पवित्र आत्म्याच्या अधीन राहून शक्य होणार आहे. आणि पहिली गोष्ट तो सांगतो की ख्रिस्त येशूमध्ये असलेल्यांना दंडाज्ञा नाहीच. त्यामुळे आमच्याकडून हे आता बाहेरच्या लोकांना ज्यांचं तारण झालेलं नाही त्यांना हे कळत नाही बरं का. आणि काही तारण झालेल्यांना सुद्धा ते अर्धवट कळतं कधी कधी. आणि ते म्हणतात की हे कसं शक्य आहे बाबा, आणि पाप होतं ना, आम्ही कसे काय विश्वासी. परंतु हे ह्या जगात असेपर्यंत हे चालणार आहे. अर्थात जितकं आपण पवित्र आत्म्याच्या अधीन होऊ, वचनाच्या अधीन होऊ, तितक्या मोठ्या प्रमाणात आपण पापापासून दूर राहणार आहोत आणि देवाची आज्ञा पाळणार आहोत, देवाला संतोष देईल असं जीवन जगणार आहोत. पहिली गोष्ट की दंडाज्ञेला भ्यायचं नाही. अर्थात या जगात पाप झालं तर आपल्याला वाईट वाटलं पाहिजे. माझ्या जिवंत देवाची आज्ञा मी मोडलेली आहे, माझ्या प्रेमळ देवाची आज्ञा मी मोडलेली आहे, मी त्याच्यासमोर उन्हा पडलेलो आहे, याबद्दल वाईट वाटलं पाहिजे. परंतु वाईट वाटल्यानंतर आम्ही देवाजवळ जाऊन पापाची क्षमा मागायची आहे. आणि मग आता दुसऱ्या वचनात एक नियम सांगत आहे तो, ख्रिस्त येशूमधील जीवनाच्या आत्म्याचा जो नियम, त्याने तुला पाप व मरण यांच्या नियमापासून मुक्त केले. पाप आणि मरण यांचा जो नियम आहे तो काय दाखवतो की माझ्या जीवनात पाप आहे आणि त्यामुळे मला पापाचे वेतन मरण आहे असा तो नियम आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की मी पापाच्या नेहमी अधीन होतो, परंतु त्या नियमापासून आता मला मुक्त करण्यात आलेलं आहे. तर आता या ठिकाणी काय होत आहे, देवाने काय केलेलं आहे की प्रभू येशूला या जगात पाठवलं आणि माझी शिक्षा जी होती, माझा जो दंड होता तो दंड त्याने स्वतः भरलेला आहे. कारण नियमशास्त्र देहस्वभावामुळे दुर्बळ झाल्या कारणाने जे त्याला असाध्य ते साधण्याकरता देवाने आपल्या स्वतःच्या पुत्राला पापमय देहासारख्या देहाने व पापाला पाठवून देहामध्ये पापाला दंडाज्ञा ठरवली. तर प्रभू येशूने दंडाज्ञा घेतलेली असल्यामुळे आज मी ह्या शिक्षेपासून मोकळा झालेलो आहे. आणि मग काय होतं की आता मला पवित्र आत्मा देण्यात आलेला आहे आणि पवित्र आत्म्याप्रमाणे जो चालतो, देहस्वभावाप्रमाणे नव्हे तर आत्म्याप्रमाणे चालतो, त्या आपणामध्ये नियमशास्त्राने लावून दिलेले आचरण पूर्ण व्हावे. म्हणजे नियमशास्त्रात काय दिलेलं आहे, चांगले आज्ञा दिलेले आहे, हे कर आणि हे करू नको. तर ज्या वेळेला हे कर आणि हे करू नको म्हणून सांगितलेलं आहे, तर करण्याबद्दल जे सांगितलेलं आहे ते मी केलं पाहिजे आणि जे करू नये म्हणून सांगितलेलं आहे ते मी न करता राहिलं पाहिजे, टाळलं पाहिजे. ते मोह जरी आला तरी त्याला बळी पडता कामा नये. तर हे ज्या वेळेला आम्हाला सांगितलं जातं त्यावेळेला ते करता आलं पाहिजे, पण ते करायला शक्ती नसते, कारण आम्ही मूळ पापी होतो, त्यामुळे आमच्या देहस्वभावात आम्ही दुर्बळ आहोत, अशक्त आहोत. परंतु आता पवित्र आत्मा आल्यामुळे आम्हाला एक नवी शक्ती, जी देवाची स्वतःची शक्ती आहे, ती आम्हाला मिळालेली आहे आणि त्या शक्तीने आम्ही ते करू पाहतो. म्हणजे मी सर्व काही करावयास समर्थ आहे असं प्रेषित पौल म्हणतो. म्हणजे असं कसं बाबा तुला शक्य आहे, तू तर साधा माणूस. नाही, ते मी करू शकतो. त्याचं कारण देवाचा पवित्र आत्मा माझ्या अंतःकरणात आलेला आहे, माझ्या जीवनात आलेला आहे. त्या आत्म्याप्रमाणे मला चालता येतं. पहिली गोष्ट, त्याने मला मुक्त केलं नियमापासून, ह्या दंडाज्ञेच्या. दुसरी गोष्ट, आत्म्याप्रमाणे चालल्यानंतर तो काय करतो, नियमशास्त्रातील आज्ञा पाळण्याचं जे आचरण आहे ते पूर्ण करण्यासाठी मला सहाय्य करतो. आणि मग आता आपण थोडं पुढे जातो का, सहाव्या वचनामध्ये म्हणते, कारण देहस्वभावाचे चिंतन हे मरण, पण आत्म्याचे चिंतन हे जीवन व शांती आहे. अर्थात आत्मा कसा कार्य करतो, तर आत्मा वचनाद्वारे कार्य करतो. आम्हाला समजत नाही हे बरोबर काय चूक काय याची पूर्ण माहिती नसते, परंतु देवाच्या वचनाच्या द्वारे काय होतं, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतात. नक्की चूक काय आहे, नक्की बरोबर काय आहे, मंडळीत कसं वागायचं, कसं वागू नये, जगामध्ये कसं वागायचं, कसं वागू नये, परराष्ट्रीयांशी कसं वागावं, कसं वागू नये, ह्या सगळ्या गोष्टी वचनामध्ये दिलेल्या आहेत. परंतु त्या गोष्टी आमच्यासाठी अतिशय जिवंत करतो. म्हणजे मी तारण होण्यापूर्वी पवित्र शास्त्र वाचत होतो, पुष्कळ वेळेला वाचलेलं होतं, परंतु ते तेवढं जिवंत नव्हतं, ते तितकं स्पर्श करत नव्हतं. त्याचं कारण काय, पवित्र आत्मा माझ्या जीवनामध्ये नव्हता. परंतु जेव्हा माझं तारण झालं, पवित्र आत्मा अंतःकरणामध्ये आला, त्यावेळेला एक जीवन, हे नवीन जीवन आलेलं आहे, जिवंतपणा आलेला आहे. त्यावेळेला फक्त एक माहित होतं मी देवाचं मूल होऊ शकतो म्हणून, झालेलो आहे याची खात्री नव्हती. वाटत होतं की मी मूल आहे, पण खरोखर तसं नव्हतं, कारण नवा जन्म झालेला नव्हता. दैहिकदृष्ट्या वाटत होतं की मी देवाचं मूल आहे. नामधारी ख्रिस्ती असल्यामुळे वाटत होतं की मी ख्रिस्ती आहे, मी चांगला आहे असं वाटत होतं. परंतु प्रत्यक्ष देवाने पाप दाखवलं, पापापासून पश्चाताप बुद्धी दिली, पश्चाताप बुद्धीमुळे प्रभूकडे आलो, क्षमा पावलो आणि खऱ्या अर्थाने देवाचं मूल झालं आणि देवाचं जीवन आणि देवाची शांती माझ्या अंतःकरणामध्ये आली. जीवन काय करतं, एक आध्यात्मिक जे हालचाल आहे, आध्यात्मिक जे कार्य आहे प्रत्यक्ष होणारं, ते व्हायला सुरुवात होते अंतःकरणात आणि बाहेर सुद्धा. जे सगळे नामधारी लोक सुद्धा आपण सुवार्ता सांगितली पाहिजे म्हणतात, पण खरोखर सांगत नाहीत किंवा होत नाहीत. सांगितली तरी त्याच्यात काही शक्ती नसते. परंतु जेव्हा प्रभूचा माणूस ती सुवार्ता सांगतो तेव्हा तिला सामर्थ्य प्राप्त होतं, कारण देवाचा आत्मा त्याच्याबरोबर काम करतो. शांती याचे दोन अर्थ आहेत. एक अर्थ आहे देवाबरोबरचा समेट, म्हणजे देवाबरोबर आम्हाला शांती आहे. ही शांती काय करते की देवामध्ये आमच्यामध्ये आम्ही पापी असल्यामुळे जे घर्षण होतं ते नष्ट करते. देवाबरोबर एक नवीन जिवंत संबंध प्रस्थापित होतो आणि त्याच्याद्वारे काय होतं की आम्ही देवाचे मूल आहोत याची खात्री होते. आणि दुसरी गोष्ट, शांती याचा अर्थ की देवाकडून मला मिळालेली शांती म्हणजे आता माझा माझ्याशी संघर्ष राहिलेला नाही आणि माझा देवाशी संघर्ष राहिलेला नाही, तर एक अतिशय आनंदाचं, शांतीचं, म्हणजे मी देवाचा आहे, प्रभू माझा आहे, मी देवाचं मूल आहे, या खात्रीमध्ये पुढे जात राहणे ही गोष्ट घडलेली आहे. ही शांती आहे. शांती म्हणजे देवाबरोबर पूर्वीचं जे फ्रिक्शन होतं ते सगळं संपलेलं आहे आणि त्याऐवजी आता देवाबरोबर समेट झालेलं आहे, शांती झालेली आहे आणि त्यामुळे मी पुढे चाललेलो आहे. आता देह स्वभावाबद्दल चिंतन करत बसलो, मी असा होतो, मी तसा होतो, किंवा मी असा आहे, मी तसा आहे, असं देह स्वभावाबरोबर करत बसलो तर ते पौल म्हणतो हे वैर आहे देवाबरोबर. परंतु आता आम्ही नियमशास्त्राच्या अधीन नाही आणि ह्या नव्या स्वभावाला नियमशास्त्राच्या अधीन होता येत नाही. जे देवाच्या अधीन आहेत त्यांना देवाला प्रसन्न करता येत नाही. म्हणजे मला आत्म्याच्या अधीन राहून कार्य करायचं आहे. आत्म्याच्या अधीन राहिल्यावरच देव प्रसन्न करू शकतो. सुवार्ता सांगायची तर ती देह स्वभावाने सांगायची नाही, माझ्या मनाने सांगायची नाही किंवा माझ्या शक्तीने सांगायची नाही, ती देवाच्या सामर्थ्याने सांगायची आहे. आणि जेव्हा सामर्थ्याने सांगतो तेव्हा देव प्रसन्न होतो. देवाच्या सामर्थ्याने देवाचं कार्य केल्यावर देव प्रसन्न होतो. माणसाच्या सामर्थ्याने देवाचं जरी काम केलं तरी देव प्रसन्न होत नाही. कारण देवाला जसं माझं शरीर हवं आहे, परंतु त्यातील सामर्थ्य त्याचं हवं आहे, शब्द त्याचे हवे आहेत, मार्गदर्शन त्याचं हवं आहे, सगळं त्याच्या पद्धतीने झालं पाहिजे असं ते आहे. आणि मग आपण चौथी गोष्ट या ठिकाणी पाहतो की नवव्या वचनामध्ये जर तर तुम्ही देहाच्या अधीन नाही, आत्म्याच्या अधीन आहात. जर कोणाला ख्रिस्ताचा आत्मा प्राप्त झालेला नसेल तर तो ख्रिस्ताचा नाही. तर आम्ही ख्रिस्ताच्या आत्म्याच्या द्वारे देहाच्या अधीन न राहता देवाच्या आत्म्याच्या अधीन होतो आणि देवाचा आत्मा आमच्यामध्ये वस्ती करतो. ही चौथी महत्वाची गोष्ट आहे की आम्हाला खात्री की आम्ही देवाच्या आत्म्याच्या अधीन झालेले आहोत, देहाच्या अधीन नाही. आणि याच्यामुळे काय होतं की आता 10व्या वचनामध्ये त्याबद्दल आणखी सांगितलेलं आहे, एक पाचवी गोष्ट दिलेली आहे. पण ख्रिस्त तुम्हामध्ये असेल तर शरीर जरी पापामुळे मेलेले आहे तरी आत्मा नीतिमत्वामुळे जिवंत आहे. आता शरीर मेलेलं म्हणजे याचा अर्थ असा की शरीर पापाला मेलेलं आहे. हे जे शरीर आहे ते मृत शरीरच आहे, देवापासून विभक्त. परंतु हे शरीर आता काय आहे, एक प्रकारे देवाचं किंवा देवाच्या आत्म्याचं गुलाम झालेलं आहे, कार्य करणार आहे. हे शरीर टाकून देऊन आम्हाला नवीन स्वर्गीय शरीर प्राप्त होणार आहे. परंतु आता आहे तोपर्यंत आम्ही या शरीराने देवाचं काम करायचं आहे.
आत्मा नीतिमत्वामुळे जीवन आहे. म्हणजे आता शरीराच्या वासनांच्या मी अधीन व्हायला लागलो तर देवाचं मला कार्य करता येणार नाही. जुनं मृत काम जे होतं ते मी करू लागणार, परंतु आत्म्याच्या मध्ये मी गेलो तर जे जिवंत काम आहे, प्रभूचं कार्य आहे, प्रभूच्या आत्म्याच्या सामर्थ्याने होणारं कार्य आहे, ते माझ्याकडून पूर्ण होणार आहे. नीतिमत्वाचं कार्य माझ्यामध्ये होणार आहे. पण हा आत्मा काय करणार आहे? एक अतिशय महत्वाची गोष्ट करणार आहे. त्याने येशूला मेलेल्यातून उठविले, त्याचा आत्मा जर तुम्हामध्ये वस्ती करतो तर ज्याने ख्रिस्त येशूला मेलेल्यातून उठविले तो तुम्हामध्ये वस्ती करणाऱ्या आपल्या आत्म्याने तुमची मर्त्य शरीरे ही जिवंत करील. हे शरीर मेलेलं आहे म्हणून मगाशी सांगितलं आपण चौथ्या पाचव्या मुद्द्यामध्ये, परंतु तेच आम्ही सहाव्या वचनामध्ये काय बघतो, सहावा मुद्दा काय बघतो की हे शरीर आता कार्य करण्याकरता एक प्रकारे जिवंत झालेलंच आहे. देवाचं कार्य करता येते शरीर, पण एक दिवस हे मरण पाहून नवीन आणि शरीर मला मिळणार आहे जेव्हा पुनरुत्थानाच्या वेळेला. हे दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. आज सुद्धा हे मर्त्य शरीर पापाच्या अधीन होतं ते शरीर, आणि अजून सुद्धा पापाच्या अधीन होऊ शकणारं शरीर देव वापरतो आणि त्याचं कार्य ह्या जगामध्ये आम्हाला करून घेतो. एक प्रकारे ते शरीर त्याने जिवंत केलेलं आहे, पण तरी हे शरीर मरणार आहे किंवा जर प्रभू आज आला तर ते बदलून जाणार आहे आणि बदलून जाऊन एक नवीन शरीर मला प्राप्त होणार आणि ते जिवंत शरीर काय करणार आहे? देवाच्या सगळ्या आज्ञा पाळणार आहे, देवाबरोबर राहण्यास मला सहाय्य करणार आहे. त्यावेळेला कसलंही पाप माझ्यावरती सत्ता गाजवणार नाही. ही त्या ठिकाणची महत्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी मग आपण 14व्या वचनामध्ये जाऊया. का जितक्यांना देवाचा आत्मा चालवित आहे तितके देवाचे पुत्र आहेत. देवाचे पुत्र असल्याची ही एक नवीन डेफिनेशन दिलेली आहे. तर जितक्यांचं तारण झालं आहे तितके देवाचे पुत्र आहेत हे सोपं आहे आणि लगेच आपल्याला समजतं. पण ह्या पुत्रांचं रूपांतर कोणामध्ये झालेलं आहे? एक प्रकारच्या सेवकामध्ये. जरी पुत्र असलो तरी आपण सेवक सुद्धा आहोत, कार्य करणारे आहोत आणि त्यासाठी काय करतो, देवाचा आत्मा मला चालवतो आणि देवाचं कार्य करण्यासाठी उद्युक्त करतो, आम्हाला मार्गदर्शन करतो. हा रस्ता आहे, इथून चाल, हे तो दाखवतो आम्हाला. आणि हे दाखवल्यामुळे काय होतं, देवाची सेवा करीत आम्ही पुढे जात राहतो. आणि हे या ठिकाणी आम्हाला दिसतं, देवाचा आत्मा चालवित आहे तितके देवाचे पुत्र आहेत. जितक्यांना देवाचा आत्मा चालवतो ते देवाचे पुत्र आहेत. हे माझ्या तारणाची खात्री मी कशी करावी? आता पहिल्यांदा तारण झालं तेव्हा ती खात्री सुरूच झाली होती, पण आज मला देव चालवित आहे का हा प्रश्न मी मला दररोज विचारला पाहिजे. जेव्हा मी माझं स्वतःचं परीक्षण करतो, अरे बाबा तू देवाचा मनुष्य आहेस, तुला देवाचा अनुभव आला, मग आता इथून पुढे तू देवाच्या आत्म्याने चाललं पाहिजे, कारण तू देवाचा पुत्र आहेस, तर ते तुला दाखवता आलं पाहिजे. देवाला दाखवायचं आहे आणि जगाला सुद्धा ते दिसलं पाहिजे. माझा आणि जगाचा काय संबंध नाही, त्यांना दाखवायची काय गरज असं म्हणायचं नाही. तुझ्याकडून सुवार्ता लोकांनी ऐकावी अशी तुझी इच्छा आहे, तुझ्याकडून लोकांची सेवा व्हावी अशी तुझी इच्छा आहे, तुझ्याकडून मंडळीची सेवा अशी व्हावी अशी तुझी इच्छा आहे, तर तू देवाचा पुत्र आहेस याची खात्री जगाला सुद्धा पटली पाहिजे. देवाला माहीतच आहे की तू कोण कोण आहेस, तू देवाचा पुत्र आहेस, आपला पुत्र आहे, हे देवाला माहीत आहे. पण दुसऱ्यांची खात्री सुद्धा पटली पाहिजे. लोकांनी तुझं वचन तुझ्याकडून ऐकलं पाहिजे. आम्हाला 15 आणि 16व्या वचना, 15व्या वचनामध्ये विशेष करून काय झालेलं आहे, आम्हाला एक दत्तकपणाचा आत्मा दिलेला आहे. दत्तकपणाचा आत्मा याचा अर्थ त्या काळामध्ये यहुदी लोकांमध्ये मुलगा मोठा झाल्यानंतर एक दत्तकपणाचा विधी करत. हा दत्तकपणाचा विधी म्हणजे जरी ते त्याला ॲडॉप्शनचा शब्द वापरला गेला असला तरी त्याचा खरा अर्थ मुलाला आपला प्रत्यक्ष कारभारी म्हणून, प्रत्यक्ष मालक म्हणून कार्यामध्ये उद्युक्त करणे हा तो भाग होता. कार्यामध्ये त्याची सुरुवात करणे. आज तुम्ही आणि मी सुद्धा देवाची मुले आहोत आणि हा जो दत्तकपणाचा भाग आहे तो आज आम्हाला मिळालेला आहे. म्हणजे आम्ही देवाची मुले देवाच्या अंतःकरणात पूर्वीपासूनच होतो. आम्ही प्रत्यक्ष शरीरामध्ये असताना, तारण झालेलं नसताना जणू काही सैतानाची मुले असे वावरत होतो, आमच्या देहाच्या अधीन होतो. पण आता आम्हाला हा दत्तकपणाचा म्हणजे ज्याला वारसा हक्क दिलेला आहे, जो कार्यरत आहे, देवासाठी कार्यरत होणारा देवाचा मुलगा. आता एक प्रकारे ह्या मुलांना काय करत, यहुदी मुलांना एक कार्यक्रम करून त्यांना त्यावेळेला पूर्ण बाप त्याला आपल्या कारभारात सहभागी करून घेई. तशा प्रकारचा आत्मा म्हणजे देवाच्या कारभारामध्ये सहभागी असलेला हा आत्मा हा आम्हाला आता दिलेला आहे. आणि तो आत्मा काय करतो, आम्हाला साक्ष देतो आपल्या आत्म्याबरोबर की आम्ही देवाची मुले आहो. आणि काय सांगितलं, मुले बरोबर आहोत तर वारीस आहो, म्हणजे त्याच्या सगळ्या साम्राज्याचे आम्ही वारीस आहो. ख्रिस्ताबरोबर सोबतीचे वारीस आहोत. म्हणजे ख्रिस्त हा प्रमुख वारीस आहे हे आपल्याला माहीतच आहे. तो संपूर्ण जगाचा देव आहे, देवाचा पुत्र आहे आणि पित्याचा सगळा अधिकार तो चालवतो. परंतु त्याच्यामध्ये त्याने तुम्हाला आणि मला समाविष्ट करून घेतलेलं आहे. आणि आज आम्हाला इथं दुःख भोगायचं आहे. त्याचे पुत्र म्हणून जगाला समोर कार्य करताना जग हे सैतानाच्या अधीन असल्यामुळे देवाच्या पुत्रांचा ते दुस्वास करतं, त्यांना त्रास देतं. अशा त्यांच्याकडून आम्हाला काय करायचं आहे? दुःख भोगायचं आहे. जगामध्ये दुःख आहे आणि ते भोगायचंही आहे. आता ते सांभाळायला सुद्धा देव काय करतो? आम्हाला सहाय्य करतो. ते दुःख सहन करण्यास, ते दुःख सहन करीत पुढे जाण्यास देव आम्हाला सहाय्य करतो. आणि मग पौल काय सांगतो की आतापर्यंत म्हणजे हा जो भाग बघितला तो आपण जवळजवळ 8 भाग आपण बघितले, म्हणजे देवाच्या आत्म्याचे. अजून 9वा भाग इथे राहिलेला आहे की कारण 22व्या वचनापासून पुढे वाचत आहे मी. कारण आपल्याला ठाऊक आहे की सबंध सृष्टी आजपर्यंत कण्हत आहे व वेदना भोगीत आहे. एवढेच केवळ नव्हे तर ज्या आपल्याला आत्मा हे प्रथम फळ मिळाले आहे ते आपणही स्वतः दत्तकपणाची म्हणजे आपल्या शरीराच्या मुक्तीची वाट पाहत असता आपल्या ठाई कण्हत आहो. हे सातवं काम आहे. आत्मा आपल्या ठाई कणतो आणि देवाच्या मुलांची दत्तक मुलांचं मोकळीक लवकरात लवकर व्हावी यासाठी हा आत्मा कढून काय करतो? मध्यस्थी करतो. हे मध्यस्थी करणं हे त्याचं 10वं कार्य झालं. आणि ह्यामुळे आपण या ठिकाणी काय करीत आहोत? सहन करीत आहोत आणि त्याच वेळेला प्रार्थनाही आमच्या शरीरामधून देवाचा आत्मा करीत आहे. आता सध्या ते अदृश्य आहे आपल्याला, पण त्याची आम्ही आशा धरलेली आहे. 26व्या वचनापासून आता पुढे वाचूया. तसेच आत्माही आपल्या अशक्तपणात आपल्याला हातभार लावतो, कारण आपण यथायोग्य प्रार्थना कशासाठी केली पाहिजे ते आपल्याला ठाऊक नाही, पण आत्मा स्वतः अनिर्वाच्य कन्याने मध्यस्थी करतो. हे त्याचं शेवटचं कार्य आहे. काय आमच्यामधून प्रार्थना करणे, त्याच्यासाठी कणणे. आणि हे काय करतं, जेव्हा आम्ही प्रार्थना करायला लागतो तेव्हा देवाचा आत्मा आमच्याबरोबर कार्य करायला लागतो आणि आमच्यामधून तो कणून देवासमोर आमचं सगळं म्हणणं मांडतो. जे आम्हाला आमच्या दैहिक शब्दात मांडता येत नाही, दैहिक आत्म्याने जे करता येत नाही, ते देवाचा आत्मा ते कार्य करतो. आणि मग हे 28-29 वचन वाचून आपण थांबूया की या ठिकाणी काय आहे, देवाचा संकल्प याच्याबद्दल सांगितलेला आहे. काय संकल्प आहे की सर्व गोष्टी मिळून आमच्यासाठी कल्याणकारी. अर्थात हा वेगळा मोठा मेसेज आहे, तो कधीतरी आपण पाहू, पण आता सध्या नुसतं वाचूया. परंतु आपल्याला ठाऊक आहे की देवावर प्रीती करणाऱ्यास म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलावलेल्यास देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. हे कल्याणकारक होत जाणं जे आहे ते काय आहे, आमच्यासाठी दररोजच्या जीवनामध्ये परिपूर्ण करत राहणं हे देवाच्या आत्म्याचं कार्य आहे. कारण ज्यांच्याविषयीचे त्याला पूर्वज्ञान होते त्यांनी आपल्या पुत्रांच्या प्रतिमेप्रमाणे बनावे म्हणून त्यांनी त्यांना आगाऊच नेमून ठेवले. ह्यात हेतू हा की तो पुष्कळ बंधुजनांमधला ज्येष्ठ असा व्हावा. ज्यांना त्याने आगाऊ नेमून ठेवले त्यांना त्याने पाचारण केले, ज्यांना त्याने पाचारण केले त्यांना त्याने नीतिमानही ठरविले, आणि ज्यांना त्याने नीतिमान ठरविले त्यांचे त्याने गौरवही केले. आज आपल्याला गौरव झाल्यासारखं वाटत नाही प्रियानो, पण देवाच्या दृष्टीने आम्ही गौरविले गेलेले आहोत. आणि ते प्रत्यक्ष जेव्हा प्रभू येईल ह्या जगामध्ये, आपल्याला आपली शरीरं पुन्हा मिळतील आणि आपल्या आत्म्यांबरोबर त्यांचा पुन्हा एकदा संगम होईल आणि त्यावेळेला देव आम्हाला ते गौरवीकरण पूर्णपणे देणार आहे. आणि त्यावेळेला मग आपण सर्वजण देवाची लेकरे म्हणून सगळे देवासमोर उभे राहणार आहोत. आणि हे सगळं आजच्या काळामध्ये आमच्यामध्ये त्याची जी खरेपण आहे आणि त्याची जी कृती आहे आणि त्याची आमच्याद्वारे होणारी सेवा आहे, त्या सगळ्या गोष्टींसाठी पवित्र आत्मा आम्हाला सहाय्य करीत आहे, मदत करीत आहे, पुढे चालवित आहे. आणि हे वचन अतिशय सुंदर आहे. जितक्यांना देवाचा आत्मा चालवित आहे तितके सर्व देवाचे पुत्र आहेत. आज तुम्ही आणि मी देवाचे पुत्र आणि कन्या आहोत आणि आपल्याला देवाचा आत्मा चालवतो हे सत्य आहे. आणि त्याची आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये अनुभूती येत राहो अशी देवाजवळ प्रार्थना करून मी या ठिकाणी थांबतो.